धुळे तालुक्यातील शिरूड बाजारपेठ, शिरूड तालुका, जिल्हा धुळे येथे श्री सिध्दीविनायक क्लिनिक व कालिका मेडिकलचे नवीन वास्तूत भव्य शुभारंभ उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात गुरुवार दिनांक 11/4/2024 रोजी सकाळी 10 वाजता मान्यवरांच्या हस्ते प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे उद्घाटक माननीय श्री बापूसाहेब गजानन नारायण पाटील, अध्यक्ष, श्री का वि प्र संस्था शिरूड, माननीय श्री बाबासाहेब कुणालजी रोहिदास पाटील, आमदार धुळे ग्रामीण. कार्यक्रमास प्रमुख अतिथी माननीय श्री दादासाहेब गुलाबराव धोंडू कोतेकर, माननीय सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे, माननीय श्री रावसाहेब विजय गजानन पाटील, माजी सरपंच तथा माननीय चेअरमन, खरेदी विक्री संघ धुळे. कार्यक्रमाचे प्रमुख स्वागतोत्सुक व आयोजक doctor Shri Umesh Madhukar Patil, BAMS Nashik, CCH CGO Pune, doctor सौ गायत्री उमेश पाटील, BHMS Nashik, PGDEMS Pune. कार्यक्रमास निमंत्रक श्री मधुकर सखाराम पाटील, श्री संदीप मधुकर पाटील यांच्यासह परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी शिरूड बोरी परिसरातील ग्रामस्थ, बंधू भगिनी, नातेवाईक, मित्रपरिवार या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Doctor Umesh Madhukar Patil, BMS. शिक्षण माझं चाळीसगावला झालं. त्यानंतर या ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिस करण्याचं उद्दिष्ट एकच की प्रत्येक जण शहरी भागामध्ये स्थित होतं आणि ग्रामीण भागामध्ये एक वैद्यकीय सेवा देण्यासाठी आमच्या दोघांचाही पहिलेपासून एक आग्रह होता. माझं शिक्षण या परिसरात झालं, बोरी परिसरामध्ये 12वीपर्यंत. त्यानंतर मी पुण्यात माझं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. तर आपली या गावासाठी कुठेतरी नाळ जोडलेली आहे आणि समाजासाठी आपण काहीतरी एक करावं या हेतूने ग्रामीण भागातच प्रॅक्टिस करण्याचा निर्णय आम्ही दोघांनी घेतला. 12/12/2017मध्ये दवाखान्याला सुरुवात केली आणि त्यापासून तर आजपर्यंत वैद्यकीय सेवा देत असताना अनेक अनुभव आमच्या जीवनात आले. कोरोनासारखे आजार असतील, महामारी असेल, याच्यात सुद्धा आम्ही पूर्ण संपूर्ण वैद्यकीय सेवा देण्यात कुठेही मागे पुढे बघितलं नाही आणि या परिसरामध्ये वैद्यकीय सेवा देत असताना आपल्या रुग्णांसाठी काय गरजेचं आहे ते देत असताना आम्ही आमच्या नवीन वास्तूचं जे सुरुवात केली ती त्या पद्धतीनेच केली आणि धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार, पाणीदार आमदार बाबासाहेब कुणाल रोहिदास पाटील, तसेच आमच्या बोरी परिसरातील ज्येष्ठ नेते बापूसो गजानन नारायण पाटील, त्याचप्रमाणे दादासो गुलाबराव धोंडू कोतेकर यांच्याकडून आम्ही आज आमच्या दवाखान्याचं उद्घाटन केला. त्या प्रसंगी आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला. असंच वैद्यकीय कार्य आमच्या हातून घडो हीच आम्ही आमच्या आई कालिका देवीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. आयुर्वेदिकमध्ये शिक्षण आहे BMS, त्यामुळे मी सर्व आजारांवर चिकित्सा, आमचं त्वचारोग चिकित्सा आहे, बालरोग चिकित्सा, पेडियाट्रिक प्रॅक्टिस पुण्यात असल्यामुळे पेडियाट्रिक प्रॅक्टिसचा चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे या भागातील बऱ्याच बालरोग चिकित्सा आम्ही या ठिकाणी करत असतो. अस्थमा क्लिनिक घेत असतो, उच्च रक्तदाब, सांधेदुखी याप्रमाणे आम्ही ट्रीटमेंट करत असतो. गेल्या 7 वर्षापासून आम्ही आमच्या बोरी परिसरामध्ये वैद्यकीय सेवा देत असताना जो अनुभव आमच्या जीवनात आला, त्यामध्ये नवीन नवीन त्याच्यात सुधारणा करण्यासाठी त्या सुविधा आम्ही इथं या दवाखान्यामध्ये अवलंबिलेल्या आहेत. त्यामध्ये भरपूर सुविधा आहेत, जे डे केअर सुविधा, एक्स रे सुविधा, नंतर इंट्राकॅथ टाकून लहान बाळांची ट्रीटमेंट देखील आम्ही इथंच करत असतो. या प्रकारच्या सुविधा आम्ही आमच्या बोरी परिसरातल्या लोकांना देण्याचा भरपूर प्रयत्न करत आहोत.